वसुंधरा मित्र. कोणते मित्र? हा, आता तुम्हाला अनेक मित्र असतात, तसे ते वसुंधरा मित्र आहेत. वसुंधरा मित्र म्हणजे नेमकं काय? ज्याप्रमाणे आपल्याला मित्र असतात तसे ते वसुंधरा मित्र आहे. त्यांना वसुंधरा मित्र का म्हणतात बघा, कारण ते पर्यावरणाचं रक्षण करतात. महत्वाचं म्हणजे ते स्वतःची सायकल घेऊन 100 किलोमीटर 200 किलोमीटर प्रवास करतात. अगदी खूप लांब जायचं असेल तरच ते वाहनाने जातात, परंतु जवळच्या परिसरामध्ये ते सायकलने प्रवास करतात. ते का करतात असं? त्यांना हौस आहे का? त्यांच्याकडे पैसे नाहीत का? पण पेट्रोलने डिझेलने जेवढं प्रदूषण वाढतं त्याच्यापासून त्याची बचत व्हावी हा त्यांचा एकमेव हेतू आहे. ते प्लॅस्टिक मुक्ती करण्यासाठी आज राज्यभर अनेक शाळांमध्ये फिरतायत, काम करतायत आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती घडवून आणण्याचं काम ते करतायत. त्यांचं नाव आहे मिलिंद पगारे सर. काय नाव आहे? जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या या पाचवीच्या वर्गामध्ये.
आता काय दिसतं? याच्यातली कोणती खिडकी उघडायची?
किती नंबरची उघडायची सांगा.
कोणता प्राणी आहे? दुसरी कोणती नंबर उघडायची? 2. कोणता प्राणी आहे? जिराफ सगळ्यांचा? येस, हा जिराफ.
फक्त पायावरून सांगा कोणता कोणता असेल ओळखायचा. हा, अरे बरोबर ओळखला.
वा वा वा, छान, बरोबर ओळखलं तुम्ही. हा हा, वा वा, छान. हा, बरोबर, छान छान छान, बरोबर ओळखला. कोण जिराफ म्हटला? नाही, काय नाही, हरकत नाही. झेब्रा आहे. हा, थांबा सर, काढू नका, काढू नका पुढचा. आता ओळखा बरं काय असेल ते. अस्वल. अरे ग्रेट, छान.
बरं का हे?
K apple. K
केळी.
केळी.
ॲपल.
ॲपल.
अजून?
Orange, orange.
हा, बस. नाही नाही, अक्षर कोणतं येणार? ए. गुड. शेवट काय येईल अजून? ऍपलचं स्पेलिंग. पहिलं अक्षर कोणतं आहे ते सांग. नाही, बॉलचं स्पेलिंग काय आहे नीट बघा. हा, ए. Double L. बोल.
नमस्कार सर, माझे नाव देवेश जाधव. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझे शाळेचे नाव अनुदानित आश्रमशाळा प्राथमिक व माध्यमिक मोहपाडा.
सर, प्रश्न, रोबोटचा शोध कोणी लावला?
अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी आपल्याला काय गोष्टी सांगितल्या मी पुन्हा एकदा सांगतो. आपले केस, नाक, डोळे, कान म्हणजे आपली जी काही इंद्रिय आहे यांची आपण स्वच्छता घेतली पाहिजे. नखे वेळेवर कापणे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तोंडाचं आरोग्य. त्यांनी सांगितलं तोंड, जीभ आपली स्वच्छ दररोज दात घासणे गरजेचं आहे. आणि तुम्ही जर आजारी पडले तर ताबडतोब आपल्या वर्ग शिक्षकांना किंवा अधीक्षकांना सांगायचं आहे. ही महत्वाची गोष्ट तुम्हाला त्यांनी सांगितली. तुम्ही लहान आहात वयाने, आहे की नाही, ह्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारे आपण आपल्यापासून हजारो किलोमीटर असलेल्या व्यक्तीशी इथून पुढेही 2-3 वर्ष आता तुम्ही या वर्गात आहात आहे की नाही, असाच संवाद साधणार आहोत. मिलिंद पगारे सर जे आहेत यांच्या मदतीने आपण जगभरातील वेगवेगळ्या लोकांशी संवाद साधला. आलं का लक्षात? तुम्हाला माहिती नसेल ही गोष्ट, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि अशा पद्धतीने आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून एकदा परत स्वागत केलं पाहिजे. आता अभिनंदन करायचंय त्यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल. हा, 3 टाळ्या. आणि धन्यवाद सर.